वडगावपीर ला पीरसाहेब यात्रेस भाविक बैलगाडा शौकीनांची प्रचंड उपस्थिती. वडगाव पीर आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील पीरसाहेब बाबांची भव्य जत्रा भरणारे गाव. शेकडोंच्या संख्येने दुकाने, हॉटेल, उंच पाळणे, शेकडो बैलगाडे आणि हजारोंची उपस्थिती. पै पाहुणे, मुंबई पुणेकर आणि वाजत गाजत भाविक भक्तांची शेरणी, नैवेद्य, दिवे, नवस फेडायला आलेले भक्त, संदल आणि भव्य बैलगाडा शर्यतींचा थरार अशा विविधतेने भरलेले म्हणजे वडगाव पीरची पीरसाहेब यात्रा होय. यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, पुणे जिल्हा स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांचा बैलगाडा शर्यत कमिटी व पीरसाहेब यात्रा कमिटीकडून सत्कार करण्यात आला. यात्रेस आशाताई गवळी, विजय गवळी, सुनील आदक, जमादार चेअरमन नाथा सुक्रे, चेअरमन संतोष सुक्रे, प्रसिद्ध बैलगाडा मालक परमेश्वर चौधरी उपस्थित होते. यात्रेनिमित्त एकशे पंच्याहत्तर बैलगाडा मालक सहभागी झाले, ज्यात प्रथम क्रमांकात सत्तावन्न, द्वितीय क्रमांकात चौसष्ट तर तृतीय क्रमांकात अठ्ठावीस बैलगाडे सहभागी झाले, ज्यात फायनलला बैलगाडे सहभागी झाले, ज्यात प्रमोद पोखरकर होले सभापती, वसंतशेठ पडवळ, हेमंतकुमार पोखरकर, परमेश्वर चौधरी, पोपट आदक, रवींद्र गुळवे यांचा समावेश होता. बैलगाडा शर्यतीची व्यवस्था यात्रा कमिटी अध्यक्ष सावळेराम आदक व सोसायटीचे चेअरमन पोपट राजगुडे, सरपंच संजय पोखरकर, सुनील आदक, योगेश आदक, विशाल साबळे, विजय आदक, विकास आदक, विश्वनाथ आदक, अरुण पोखरकर यांनी पाहिली. तर पीरसाहेब यात्रा व्यवस्था हफीक मुजावर, मुसजीद मुजावर, मुबीन मुजावर, अमीन मुजावर व ग्रामस्थांनी पाहिली. आपल्या पहाडी आवाजाने माऊली मुळे, सुनील मोरवे, पोपट शिंगाडे, संतोष ढोकले, अण्णा जाधव, बाळासाहेब शेळके यांनी बैलगाडा शर्यतीचे समालोचन करून रसिकांची मने जिंकली.
चौदा सेकंद. अकरा सेकंद वीस मिनिट होईल. अकरा सेकंद वीस मिनिट. अकरा सेकंद एकोणपन्नास रुपये. अकरा सेकंद एकोणपन्नास रुपये. अकरा सेकंद बत्तीस मिनिट होईल. अकरा सेकंद बत्तीस मिनिट होईल.
या भक्ताकडून दोनशे एक रुपया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गाडीच्या नेत्या सुरेखाताई निघोट, त्याचप्रमाणे अनिल शेठ निघोटचं दोन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित झालं. सर्वांचं मनापासून स्वागत आहे, अभिनंदन.
हे पहा, लक्ष द्या. प्राध्यापक सुरेखाताई निघोट, संपर्क संपर्क प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ, शिवसेना महिला आघाडी नेत्या यांचा दावलमली दर्गा शरीफमध्ये दर्ग्यात सत्कार केला आहे.